नमस्कार. ग्रंथयात्रेच्या व्यासपीठावर आज प्रसिद्ध लेखिका छाया महाजन यांचं आपण स्वागत करतोय. मॅडम, तुम्हाला पहिला प्रश्न मला हा विचारायचा की आज आपण तुमच्या कॉलेज या कादंबरीविषयी आपण इथे चर्चा करतोय, तर ही कादंबरी लिहिण्यामागची तुमची प्रेरणा काय होती? ही कादंबरी तुम्हाला कशी सुचली आणि ती लिहिण्याचं कधी तुम्ही ठरवलं?
मी स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करतेय आणि एक मला असं वाटतं पंचवीस एक वर्ष मी काम करत होते शिक्षण क्षेत्रात आणि हे क्षेत्र मी फार जवळून पाहिलेलं आहे. हे पाहत असताना मला ज्या गोष्टी जाणवल्या, आपण एक कॉलेज म्हटलं की हसरं, खेळ खेळ आनंदाचं नाचरं असं एक पाहतो, चित्र आपल्या मनात असतं. आपण आपल्या कॉलेजचे दिवस सुद्धा जेव्हा विचार करतो त्यावेळेला त्याच पद्धतीने करतो त्याचा विचार. पण त्या त्या शिक्षणाची दुसरी बाजू म्हणजे the other side of coin ही आपण लक्षात घेत नाही. आणि ती बाजू दुर्दैवानं मला असं वाटतं शिक्षण क्षेत्रात आलेल्या लोकांच्या पदरी आपोआप पडते म्हणा किंवा त्यांना ती भोगावी लागते म्हणा किंवा त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नसतो म्हणा, त्याच्यामुळे ती बाजू तुम्हाला दिसतच राहते. आणि ती जशी जशी दिसत जाते, सुरुवातीला उघडच आहे की गेलेला प्राध्यापक हा नेहमी तो सुद्धा त्याच स्वप्नाच्या दुनियेत असतो किंवा कॉलेजमध्ये असं असेल तसं असेल, उत्साही वातावरण असेल. पण हळूहळू जसं जसं त्याचा अनुभव वाढत जातो तसा तसा ती गोष्ट इतकी सोपी नाहीये हे त्याच्या लक्षात यायला लागतं. मला असं वाटतं माझ्याही बाबतीत तेच झालं. नीतिमूल्यांची चाड असणं, मानव धर्म शिकवणं, मानवी मूल्य शिकवणं ह्या ज्या गोष्टी आहेत या मागे पडून स्वतःचे स्वार्थ जिथं आड येतात किंवा संस्थेचे मिळणारा जो आर्थिक भाग आहे त्याच्यावर डोळा असतो किंवा शिक्षकांना पुरेशी संधी दिली जात नाही असंही असतं. मी सगळे शिक्षक तसे असतात असं म्हणणार नाही, मुळीच म्हणणार नाही, कारण ह्याला खूप अपवाद असतातच. पण तरी सुद्धा जे एक लार्जर पिक्चर आपण म्हणतो ते मला जसं दिसत होतं त्या पुढच्या पिढीचं नुकसान शिक्षण क्षेत्राकडनं होतंय ही गोष्ट मला अतिशय खेदजनक वाटत होती, नेहमीच वाटत आली आहे ती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण ह्याच्यावर लिहिलं पाहिजे, कारण कुठेतरी वास्तवाचा संबंध या सगळ्या रोमॅन्टिसिझमशी घालणं आवश्यक होतं. आपला आमचा मुलगा शिकतोय, आमचा आपण ज्ञानी होतोय असं मुलांनाही वाटणं, आम्ही ज्ञानी करतोय असं शिक्षकांनाही वाटणं, आपला मुलगा अतिशय वेल वेल लर्नेड आहे असं पालकांनाही वाटणं, हा सगळा भाग जो आहे हा किती फोनी आहे हा जेव्हा भाग मला वाटला त्यावेळेला बहुतेक तीच प्रेरणा आहे माझ्या लिखाणाच्या पाठीमागचं.
मला असं वाटतं की हा जो, आणि तुम्ही म्हणालात ते अतिशय बरोबर आहे की शिक्षण क्षेत्रात हा जो मूल्यांचा ऱ्हास व्हायला लागलाय आणि एकूणच अ, नवीन मुलं जरी शिकत असली, नवीन बऱ्याच ह्याच्यात बऱ्याच क्षेत्रांमध्ये नवीन संशोधन होत असेल म्हणा किंवा नवीन लेखन होत असेल, हे जरी ते शिकत असले तरी त्या शिक्षणामागची जी एक भूमिका होती अ, म्हणजे विद्यार्थ्यांची देखील आणि शिक्षकांची देखील, ही हळूहळू बदलत चाललेली आहे. आणि त्याच्यात मला वाटतं की आजकालची जी जीवन पद्धती आहे, जे आपण ज्याला मटेरियलिझम म्हणतो, तो अतिशय घुसल्यामुळे ह्या शिक्षणाचा जो एक स्तर होता तो खूप वेगळ्या पातळीवर गेलेला आहे.
हो.
तुमची कादंबरी दोन हजार सात साली ही प्रकाशित झाली आणि तुम्ही हे वास्तव सर्व वाचकांपुढे आणलं, तर तेव्हा जी जेव्हा ती प्रकाशित झाली तेव्हा आणि त्यानंतर आजपर्यंत वाचकांचा कसा प्रतिसाद या कादंबरीला मिळाला?
खरं सांगायचं तर या कादंबरीला उदंड प्रतिसाद मिळाला असं मी म्हणेन. पहिल्यांदा शासनाचं वि स खांडेकर पारितोषिक तिला मिळालं. उघडच आहे की शासनानंच जर पुरस्कार दिला असेल तर हे वास्तव शासनाला मान्य आहे असं मी गृहीत धरते. त्याच्यानंतर अतुल कुलकर्णी मला वाटतं एबीपी माझावर साहित्यावर बोलायचे, तर त्याच्यावरही त्यांनी ही कादंबरी चर्चेला घेतली होती. त्याच्यावर एक पंधरा मिनिटं त्याच्यावर चर्चा झाली होती टीव्हीवर त्या काळात. तर ते पण मला फार एन्करेजिंग वाटलं होतं. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात ललित हे जे मराठी मासिक आहे, जे मला वाटतं दर महिन्यात कोणतं पुस्तक पहिल्या पाचात आहे असं सांगतं, तर त्या ललितमध्ये जवळजवळ सात ते आठ महिने पहिल्या पाचात कॉलेज ही कादंबरी होती. तर खूप मिळाला. आणि गंमत म्हणजे ही कादंबरी प्रसिद्ध झाल्यावर अ, कित्येक कॉलेजमध्ये ही कादंबरी क्रमशः वाचली गेली. म्हणजे प्राध्यापक सगळे एकत्र बसायचे आणि ती कादंबरी वाचायचे आणि मला असं वाटतं की ते स्वतःला आयडेंटिफाय करत असतील कुठेतरी त्या कादंबरीत. या पद्धतीचा खूप प्रतिसाद, व्यवस्था फार छान वाटलं. आणि मुख्य म्हणजे काय झालं की ह्या कादंबरीने मला असं वाटतं स्वतःला मला एस्टॅब्लिश केलं.
ज्यांनी ही कादंबरी वाचली नसेल ते देखील हा भाग ग्रंथयात्रेचा पाहिल्यावरती नक्की वाचतील आणि ज्यांना ती आवडेल त्यांना तुमची इतर पुस्तकेही वाचण्याची.
हो.